Rahaupdatenews.
जळगांव जिल्ह्यातील पाच रेल्वे स्थानकांचा होणार कायापालट. अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत एकशे सत्तेचाळीस कोटींचा निधी मंजूर. भुसावळ स्थानकात प्रवाशांसाठी नव्या सुविधा, इतर पाच स्थानकांचा पुनर्विकास. केंद्र सरकारच्या अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत जळगांव जिल्ह्यातील पाच प्रमुख रेल्वे स्थानकांचा समावेश करण्यात आला असून या स्थानकांमध्ये आधुनिक पायाभूत सुविधांचा विकास होणार आहे. भुसावळ, चाळीसगाव, अमळनेर, धरणगाव आणि पाचोरा इत्यादी या स्थानकांमध्ये प्रवाशांसाठी सुविधा सुधारण्यावर भर दिला जाणार आहे. या योजनेअंतर्गत भुसावळ रेल्वे स्थानकावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले असून येथे वेटिंग लाउंज, फूड कोर्ट, स्वच्छतागृहे, लिफ्ट्स, एक्सलेटर्स, डिजिटल डिस्प्ले प्रणाली आदी आधुनिक सुविधा प्रवाशांना उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. तसेच चाळीसगाव, अमळनेर, धरणगाव आणि पाचोरा या स्थानकांवरही पुनर्विकासाचं काम हाती घेण्यात आले आहे. यासाठी केंद्र सरकारकडून पुढीलप्रमाणे निधी वितरित करण्यात आलाय. चाळीसगाव स्टेशन पस्तीस कोटी रुपये, अमळनेर स्टेशन एकोणतीस कोटी रुपये, धरणगाव स्टेशन सव्वीस कोटी रुपये, पाचोरा जंक्शन अठ्ठावीस कोटी रुपये, भुसावळ स्टेशन यामध्ये समाविष्ट असून निधी स्वतंत्रपणे घोषित नाही, असे जिल्हा वृत्तसेवाकडून कळतीये. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.